श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Indian mom Sunetra चॅनेलमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे साप्ताहिक राशी भविष्यामध्ये. गेल्या आठवड्यामध्ये साप्ताहिक राशी भविष्याला तुम्ही भरभरून प्रेम दिलेत, त्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करते आणि या आठवड्याचे राशी भविष्य सुरू करते. या आठवड्याच्या राशी भविष्यामध्ये या आठवड्यात संकष्टी चतुर्थी येत आहे, त्याचेही परिणाम, त्याचप्रमाणे शुभ मंत्र, शुभ रंग, नोकरी, करिअर, व्यवसाय, कुटुंब, प्रेम, नफा, तोटा, आरोग्य, विद्यार्थी हे सगळी माहिती तुम्हाला थोडक्यात थोडक्यात मी देणार आहे, त्यामुळे अवश्य ही माहिती संपूर्ण ऐकावी. चौदा एप्रिल ते वीस एप्रिल या या दिवसांची ही माहिती असेल. सुरुवात करूया मेष राशीने. मेष राशीसाठी गुलाबी आणि पिवळा रंग घालणे अत्यंत शुभ राहील या आठवड्यामध्ये. त्याचप्रमाणे ओम सिद्धी पतये नमः, ओम सिद्धी पतये नमः या मंत्राचा अखंड मनातल्या मनात जप करणे तुमच्यासाठी शुभ ठरेल. करिअरसाठी लोकांना म्हणजे करिअरमध्ये जी क्षेत्र पुढे जायला बघत आहेत त्यांना नवीन प्रेरणा मिळेल. परिश्रम जितके कराल तेवढे फळ निश्चितच मिळेल. बढतीचे संधी तुम्हाला जाणवतात. व्यवसायामध्ये सुद्धा नवीन नवीन संधी चालून येणार आहेत. उत्पन्न जरी वाढले तरी खर्च वाढण्याची शक्यता जास्त आहे. चैनीच्या म्हणजेच आपल्याला नको असलेल्या वस्तू खर्च जास्त चैनीच्या वस्तूंवर करू नका. आर्थिक व्यवहार कोणाशीही करताना सावध राहा. अनावश्यक खर्च जितके टाळता येतील तितके टाळा. प्रिय व्यक्तीपासून चांगले सुख मिळेल. वैवाहिक जीवनामध्ये वाद जास्तीत जास्त टाळा. कामामध्ये चुका करू नका आणि निर्णय वरिष्ठांना विचारूनच घ्या. विद्यार्थी दशेसाठी अभ्यास जितका कराल तितके हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाईल. वळूया वृषभ राशीकडे. वृषभ राशीने या आठवड्यामध्ये राखाडी म्हणजे ग्रे कलर आणि लाल म्हणजे रेड कलर हे दोन कलर वापरावेत. ओम अमोदाय नमः, ओम अमोदाय नमः या मंत्राचा जप तुमच्यासाठी उत्तम ठरेल. करिअरसाठी हा आठवडा चांगला राहील. नवीन प्रोजेक्ट तुमच्याकडे चालून येतील. जबाबदारी वाढेल पण त्याचे फळही तुम्हाला उत्तम मिळेल. तुमचे कौतुक तुमचे वरिष्ठ अधिकारी, घरातील लोक नक्कीच करतील. व्यवसायामध्ये सुद्धा वृद्धी जाणवते. उत्पन्न आणि खर्च याचे नियोजन तर तुम्ही नीट केले तर तुम्हाला हा आठवडा आर्थिक बाबतीसाठी उत्तम जाणार आहे. बचत करणे जास्तीत जास्त महत्त्वाचे आहे. महत्त्वाचा निर्णय तुम्ही सल्ला घेऊनच घ्या. वरिष्ठांचा, घरातील वृद्धांचा सल्ला घ्या आणि मगच महत्त्वाचा निर्णय घ्या. कुटुंबाच्या बाबतीत तुम्हाला थोडासा वेळ द्यावा लागेल. नाते नातेसंबंध म्हणाल तर चांगले जुळतील. घरातल्या वृद्ध वरिष्ठ व्यक्तींकडे लक्ष देण्याची गरज आहे. आरोग्याच्या बाबतीत जेमतेम तुम्हाला हा आठवडा जाईल. आहार, व्यायाम आणि पुरेशी विश्रांती घेणे हे तुमच्यासाठी चांगले ठरेल. योगासने तुमच्यासाठी म्हणजे आठवडाभरच नाही, कायमच तुम्ही योगासने करावीत. कुठलाही शारीरिक अडचण वाटल्यास डॉक्टरांचा सल्ला त्वरित घ्यावा. विद्यार्थी दशेसाठी हा आठवडा उत्तम राहील. वळूया मिथुन राशीकडे. मिथुन राशीने या आठवड्यामध्ये हिरव्या आणि पिवळ्या रंगाचा जास्तीत जास्त वापर करावा. ओम महोदराय नमः या मंत्राचा जप अखंड करावा. करिअरच्या बाबतीत तुमच्यासाठी हा आठवडा उत्तम राहील. व्यवसायाच्या बाबतीत सुद्धा हा आठवडा चांगला राहील. तुम्हाला बढतीचे योग या आठवड्यामध्ये दिसून येत आहेत. आर्थिक बाबतीत तुम्हाला हा आठवडा सामान्य जाणार आहे. गुंतवणुकीसाठी हा आठवडा बिलकुलही चांगला नाही. कुटुंबामध्ये प्रेम, चांगला जिव्हाळा आढळून येईल. मित्र मैत्रिणी तुमच्या कामामध्ये जास्त मदत करतील, म्हणजे तुम्हाला दिलासा देतील. वैवाहिक आयुष्य जेमतेम राहील. प्रेमसंबंध उत्तम राहतील. नातेवाईकांशी वाद होण्याची संभवता आहे, म्हणून नातेवाईकांपासून लांब राहावे. कोणालाही उलट बोलणे टाळावे आणि शांत राहावे. स्वतःच्या आरोग्याकडे स्वतःच लक्ष द्यावे. वाहन जपून चालवावे आणि विद्यार्थ्यांसाठी म्हणाल तर अभ्यास केलात तर यश तुमच्याच हातात आहे. वळूया कर्क राशीकडे. कर्क राशीने या आठवड्यामध्ये लाल आणि जांभळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावेत. ओम लंब कर्णाय नमः या मंत्राचा अखंड जप जप करावा. प्रमोशन तुम्हाला या आठवड्यामध्ये दिसण्या होण्याची संभाव्यता आहे. जबाबदारी वाढणार आहे. व्यवसायात यश मिळणार आहे. व्यवसाय जर चांगल्या प्रकारे केला तर त्याचे फळ तुम्हाला अवश्य मिळणार आहे. उत्पन्नामध्ये वाढ दिसते, मात्र चैन कमी करा. बऱ्याच लोकांना उत्पन्नापेक्षा चैनीच्या वस्तू खरेदण्यामध्ये जास्त इंटरेस्ट असतो. नवीन गुंतवणूक या आठवड्यामध्ये कोणतीही करू नका. आनंदी राहा. नातेसंबंधात आनंद दिसेल. कुटुंबामध्ये आनंद तुम्हाला जाणवेल. नात्यांमध्ये विश्वास ठेवणे अत्यंत जास्त गरजेचे आहे. प्रेमसंबंधामध्ये जे लोक आहेत त्यांचे प्रेमसंबंध जास्तीत जास्त घट्ट होण्याचे योग दिसतात. कामामध्ये थोडासा ताण नक्की येईल, पण कामाचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. आरोग्यासाठी म्हणाल तर पुरेशी विश्रांती घेणे गरजेचे आहे. तुम्हाला काहीही शारीरिक तक्रार जाणवली तरी जवळील डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा. वाहन चालवताना थोडीशी काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांनी वाचनामध्ये वाढ करावी, म्हणजे तुम्हाला हा संपूर्ण आठवडाच नव्हे, हे संपूर्ण वर्ष चांगले जाईल.
वळूया सिंह राशीकडे. सिंह राशीने या आठवड्याला पिवळा आणि पांढरा रंग परिधान करावा. त्याचप्रमाणे ओम मेघनादाय नमः, ओम मेघनादाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. तुमचा आत्मविश्वास वाढेल. त्याचप्रमाणे दुसऱ्यांवर वर्चस्व गाजवण्याचा तुमचा स्वभाव आहे तो थोडासा या आठवड्यामध्ये कमी करा. नवीन गोष्टींमध्ये अडचणी संभवतात, त्यामुळे कोणत्याही नवीन गोष्टी या आठवड्यामध्ये करू नका. व्यवसायामध्ये नवीन रिस्क घेऊ नका, जे आहे ते चालू ठेवा. उत्पन्न तुमचे चांगले राहील, मात्र अनपेक्षित खर्च जास्त वाढतील, त्यामुळे कमी वेळेत जास्त पैसा कमवण्याच्या मागे लागू नका. आहे त्यामध्ये सम-, समाधान बाळगा. कुटुंबामध्ये ताणतणाव संभवतो, त्यामुळे एकमेकाला समजून घेणे जास्त गरजेचे आहे. वाद तुम्हाला पूर्णपणे टाळायचे आहेत. कुठलीही रिस्क तुम्हाला या आठवड्यामध्ये ना तब्येतीविषयी, ना गुंतवणुकीविषयी, ना व्यवसायाविषयी, ना कुठल्याच विषयी रिस्क तुम्हाला घ्यायची नाहीये. वैवाहिक जीवनात जास्तीत जास्त चढ उतार या आठवड्यात तुम्हाला बघायला मिळतील. मानसिक तणाव, चिंता हे खूप तुमच्या राशीला कायमस्वरूपी असल्यामुळे याच्यावर एकच इलाज, तो म्हणजे योगासने, ध्यानधारणा आणि अध्यात्म हे तुमच्या राशीसाठी उत्तम ठरेल. विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त आपल्या अभ्यासाकडे लक्ष केंद्रित करावे. वळूया कन्या राशीकडे. कन्या राशीने जांभळा आणि गुलाबी रंग या आठवड्यामध्ये जास्त परिधान करा. ओम ओम विरूपाक्षाय नमः, ओम विरूपाक्षाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त तुम्हाला जप करायचा आहे. कुठलाही ताण तुम्हाला जाणवला, जबाबदारी जास्त पडते असं वाटलं तर तुम्हाला टीम वर्क म्हणजे तुमच्या टीमचे सहकार्य घ्यावे लागेल. त्याचप्रमाणे व्यवसायामध्ये नवीन प्रोजेक्ट मिळण्याची सुद्धा संभवता दिसून येते. कुठलेही नियोजन जर तुम्ही केले तर तुमचे हातून घेतलेले काम कधीही चुकणार नाही. कुठलाही मोठा महत्त्वाचा, भले तो कौटुंबिक असू दे किंवा व्यावसायिक असू दे, तो निर्णय तुम्हाला शांतपणे घ्यायचा आहे. आर्थिक बाबतीत हा आठवडा मध्यम राहील. गुंतवणूक तुम्ही या आठवड्यामध्ये करू शकता. कुटुंबाशी तुम्हाला चांगले राहायचे आहे, गोड बोलायचे आहे. वैवाहिक जीवनामध्ये हा आठवडा चांगला जाणवेल. वाहन चालवताना खबरदारी घ्यायची आहे. वाद पूर्णपणे टाळायचे आहेत. सोशल मीडियापासून जास्तीत जास्त लांब राहायचे आहे. विद्यार्थी दशेने जास्तीत जास्त स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्यायची आहे. वळूया तूळ राशीकडे. तूळ राशीने या आठवड्यामध्ये निळा आणि पिवळा रंग धारण करावा. ओम वरप्रदाय नमः, ओम वरप्रदाय नमः या मंत्राचा जप करावा. नोकरीमध्ये थोड्याशा समस्या जाणवल्या तरी धीर धरून तुम्ही राहू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला कुठल्याही कार्यामध्ये जे तुम्ही कार्य हातामध्ये घ्याल त्यामध्ये यश तुम्हाला या आठवड्यामध्ये दिसून येईल. त्याचप्रमाणे आर्थिक बाबतीत सुद्धा यशप्राप्ती या आठवड्यामध्ये तुळ राशीला दिसून येते. नवीन गुंतवणूक करायची असेल तर तुम्ही अवश्य करू शकता. व्यवसायात तुम्हाला फलप्राप्ती निश्चित आहे. खर्च वाढू शकतात, त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवा. वैवाहिक जीवनात थोडी सावधता बाळगण्याची गरज आहे. आरोग्यासाठी काळजी घ्यायची आहे. थोडेसे अपयश आले तर ते पचवायचे आहे. त्याचप्रमाणे मानेचे दुखणे, पित्त आणि वात या तक्रारी जाणवल्या तर वेळच्या वेळी लक्ष तुम्हाला द्यायचे आहे. विद्यार्थ्यांनी आळस झटकून अभ्यासाला लागायचे आहे. आळस केला तर तुम्हाला यशप्राप्ती दिसत नाहीये. वळूया वृश्चिक राशीकडे. वृश्चिक राशीने लाल आणि चंदेरी रंगाचे कपडे या आठवड्यामध्ये धारण करावेत. ओम अविघ्नाय नमः, ओम अविघ्ना ओम अविह ओम अविहनाय नमः, ओम अविहनाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. तुम्हाला या आठवड्यामध्ये सगळ्याच गोष्टीत समतोल राखायचा आहे. व्यवसायामध्ये कुठलीही नवीन गुंतवणूक करू नका. बदलीचे योग संभवतात. कुठल्याही नवीन संधी चालून आल्या तर त्याचा थोडासा फायदा तुम्ही घेऊ शकता. तुमची या आठवड्यात बऱ्यापैकी प्रगती जाणवते. तुम्हाला या आठवड्यामध्ये प्रवास सुद्धा निश्चित होऊ शकतात. आत्मसन्मान आत्मसन्मानाला तुम्ही ठेच पोचेल अशी कुठलेही काम करू नका. आर्थिक लाभासाठी हा आठवडा सामान्य आहे. उत्पन्न सुद्धा चांगले तुम्हाला होणार आहे. या आठवड्यात एखादी चांगली बातमी ज्याची तुम्ही वाट बघत होतात ती बातमी तुम्हाला मिळण्याचा संभव जाणवतो. खर्च मात्र वाढणार आहेत. नियोजन ठेवा. कुठलेही नाते घट्ट ठेवण्यासाठी प्रयत्न तुम्हालाही करावे लागतील. विवाहासाठी म्हणजे विवाह वैवाहिक आयुष्य चांगले राहील. प्रेमसंबंधामध्ये तुम्ही शांततेने एकाने तरी घेण्याची जास्त गरज आहे. वृद्ध व्यक्तींची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. प्रवास, वाहन यापासून थोडे जपायचे आहे. कुठल्याही आजाराकडे दुर्लक्ष तुम्हाला करायचे नाहीये. विद्यार्थ्यांसाठी अनुकूल आठवडा हा राहणार आहे. वळूया धनुराशीकडे. धनुराशीने या आठवड्यामध्ये पिवळा आणि पांढरा रंग परिधान करणे अत्यंत शुभदायी ठरेल. ओम शालकाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला या आठवड्यामध्ये करायचा आहे. हा आठवडा तुमच्यासाठी सकारात्मक असणार आहे. जे काम हाती घ्याल त्यामध्ये यशप्राप्ती तुम्हाला आढळून येते. नवीन संधी, तुम्ही तुमचे कौशल्य दाखवून नवीन संधींचा सुद्धा फायदा तुम्ही या आठवड्यामध्ये घेऊ शकता. सरकारी क्षेत्रात जे काम करतात त्यांना कुठले तरी पुरस्कार मिळण्याची शक्यता या आठवड्यामध्ये जाणवते. कामामध्ये अडचणी दिसत आहेत. त्याचप्रमाणे आर्थिक अवस्था सामान्य तुमची राहणार आहे. खर्च थोडासा कमी करायचा आहे. खर्चावर नियोजन करायचं आहे. कुटुंबामध्ये आनंदी वातावरण दिसत आहे.
धार्मिक गोष्टींमुळे म्हणजे धार्मिक गोष्टीत जास्त गुंताल तेवढे तुम्हाला जास्त फळ दिसून येईल. प्रेमसंबंधामध्ये आठवडा चांगला जाणार आहे. अविवाहित लोकांचे विवाहित ठरण्यासाठी सुद्धा हा आठवडा चांगला आहे. आरोग्य तुमचे अनुकूल राहील. उपवास तुम्हाला टाळायचे आहेत आणि जर धरत असाल तर व्यवस्थित आहार विहाराकडे लक्ष द्यायचे आहे. योगासना, ध्यानधारणा तुमच्यासाठी उत्तम राहील. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासामध्ये तुम्हाला प्रगती जाणवेल. वळूया मकर राशीकडे. मकर राशीने निळा आणि पिवळा रंग परिधान करणे तुमच्यासाठी शुभ ठरेल. ओम दुर्जयाय नमः, ओम दुर्जयाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. बौद्धिक गोष्टींसाठी हा आठवडा अनुकूल राहील. कुठल्याही कामाचे नियोजन केले तर तुमची फसवणूक होणार नाही. थोडीशी निराशा येऊ शकते, मात्र त्यावर तुमच्या चांगल्या व्यक्तिमत्वाने तुम्ही मात करू शकता. सहकारी तुमचे जे आहेत त्यांच्यापासून सावध राहा. थोडासा विचार करण्याची आठवड्यात तुम्हाला गरज आहे. अतिशयोक्ती बोलणे टाळा. तसे तर बोलणेच टाळले तर चांगले होईल. आर्थिक बाबतीत तुम्हाला आठवडा चांगला जाईल. नवीन गुंतवणुकीसाठी सुद्धा हा आठवडा चांगला जाईल. ज्यांना सट्टा, जुगार, विचित्र काही गोष्टींचे नाद आहेत त्यांनी या आठवड्यामध्ये सावध राहायचे आहे. अन्यथा तुम्हाला नुकसान, लॉटरी कुठलीही गोष्टी असतील तर तुम्ही सावध राहा. कुटुंबासाठी परिस्थिती उत्तम राहील. जोडीदार तुम्हाला समजून घेईल. मानसिकरित्या तुम्हाला स्वतःची काळजी स्वतःच घ्यायची आहे. धार्मिक गोष्टींमध्ये, अध्यात्मामध्ये तुम्हाला वाढ करायची आहे. डोकेदुखी, अपचन, अंगदुखी याकडे दुर्लक्ष न करता त्यावर वेळेत लक्ष द्यावे. विद्यार्थ्यांसाठी आठवडा अनुकूल राहील. वळूया कुंभ राशीकडे. कुंभ राशीने या आठवड्यात जांभळा आणि हिरवा रंग धारण करावा. ओम ब्रह्मणाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. तुम्हाला या आठवड्यामध्ये नवीन संधी जाणवून येतील आणि त्याचे फळ सुद्धा तुम्हाला अवश्य मिळणार आहे. करिअरसाठी हा आठवडा उत्तम राहणार आहे. व्यवसाय, नोकरी यासाठी सुद्धा हा आठवडा अतिशय चांगला जाणार आहे. परदेशी तुम्हाला जाण्याचे योग जर संभवत असतील तर तुम्ही परदेशी जाण्याचा विचार करू शकता. आर्थिक समस्या तुम्हाला थोड्या जाणवतील, पण त्यावर तुम्ही मातही कराल. त्याचप्रमाणे खर्च करताना आपली बचत किती होईल, म्हणजे तुमच्याकडे पन्नास रुपये आहेत तर त्यातले वीस रुपये कसे बचत कराल याकडे लक्ष द्या. नवीन गुंतवणुकीमध्ये या आठवड्यात बिलकुलही विचार करू नका. कोणत्याही तुमच्या आयुष्यामध्ये निगेटिव्ह लोक असतील तर त्यांच्यापासून पूर्णपणे लांब राहा. हा आठवडा शांत राहून तुम्हाला घालवायचा आहे. तुमच्या भावनांवर म्हणजे तुमच्या मानसिक भावनांवर तुम्हाला नियंत्रण ठेवायचे आहे. शांत राहायचे आहे. कुटुंबाकडून तुम्हाला चांगला सपोर्ट जाणवतो. समजून घेतले तर तुम्हाला हा आठवडा एकदम चांगला जाणार आहे. धार्मिक बाबतीतही तुमचा पुढाकार राहणार आहे. जोडीदाराकडून उत्तम तुम्हाला साथ लाभत आहे. आरोग्य तुम्हाला नीट ठेवायचे आहे. व्यायाम, आहार, विहार याच्याकडे लक्ष द्यायचे आहे. विद्यार्थ्यांनी तुमच्या स्वतःच्या शिक्षकांचे मार्गदर्शन घेऊन पुढे चालावे असा हा आठवडा सांगत आहे. वळूया बाराव्या आणि शेवटच्या म्हणजे मीन राशीकडे. मीन राशीने पांढरा आणि गुलाबी रंग धारण करणे या आठवड्यात जास्त उत्तम ठरेल. ओम मनोमनाय नमः, ओम मनोमनाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. व्यवसायासाठी हा आठवडा थोडासा जेमतेम राहील. त्याचप्रमाणे विरोधक तुम्हाला थोडासा त्रास देण्याचा धोका संभवतो. भागीदारी चुकूनही करू नका. प्रमोशनसाठी हा आठवडा चांगला जाणार आहे. फळप्राप्ती तुम्हाला अवश्य होणार आहे, मात्र संयम राखण्याची गरज आहे. आर्थिक आठ आर्थिक बाबतीसाठी आठवड्याच्या सुरुवातीचे दिवस खूप चांगले जातील आणि उत्पन्न सुद्धा वाढेल. कौटुंबिक वाद तुम्हाला टाळायचे आहेत. तुम्हाला एकमेकाला समजून घ्यायचे आहे. आरोग्याच्या बाबतीत दुर्लक्ष करू नका. छोटी मोठी दुखापत, पाय लचकणे, डोळ्यांमध्ये प्रॉब्लेम तुम्हाला होऊ शकतात, त्यामुळे दुर्लक्ष करू नका. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा आनंदी जाणार आहे. एकूणच काय बारा राशींनी सुद्धा लक्षात ठेवा, खर्च आणि नियोजन आणि चैनीच्या वस्तू याच्यात ताळमेळ जर ठेवली तर तुम्हाला सगळ्यांनाच हा आठवडा उत्तम जाणार आहे. मंगळाचे वर्ष आहे, त्यामुळे हनुमंताची सेवा प्रत्येक राशीने केली तर तुम्हाला हा आठवडाच काय हा संपूर्ण वर्ष चांगले जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. कमेंट बॉक्समध्ये कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.